तुमच्यासमोर वडिलांवर आधारित एक कविता प्रस्तुत करीत आहे. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कडा खरकडा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबांना हिऱ्या मोत्याचा रुबाब. बाप तलवार ढाल, बाप पेटवी मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल. बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो न पाया तेव्हा कोसळते कर. उलाढाली करतो हा फक्त एका घरासाठी, शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. घर बायकोनी मुले यांना जगविण्यासाठी, बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप म्हणजे जणू की वाऱ्या कोळ्याची जमात, त्याच्या बापामध्ये नाही कुणी वाटेकरी होत. बाप म्हणजे रे कसा जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातला थेंब कुणा दिसणार कसा. बाप आपल्याला कधी रडताना दिसत नाही, पण तो त्याचे अश्रू फक्त एका क्षणासाठी साठवून ठेवतो आणि तो क्षण म्हणजे बाप साठवतो अश्रू वाट पाही त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, ज्याने जपले मुलांना तळ हाती पाकळ्यात, अशा बापासाठी यावी थोडी आसवी डोळ्यात. बाप म्हणजे जसे की एक झाड बोली, बाप म्हणजे मुलांची जणू अव्यक्त माऊली. धन्यवाद.
वा, सुंदर.
धन्यवाद चैत्राली.